श्वासात चांदणे भरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, मोजावी नभाची खोली, घालावी शपथ ओली, मोजावी नभाची खोली, घालावी शपथ ओली, श्वासात चांदणे भरायचे, श्वासात चांदणे भरायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, दिवस तुझे हे फुलायचे, झोपाळ्या वाचून झुलायचे. हो, हे दिवस आहेत ना, हे अगदी फुलण्याचेच दिवस आहेत. का हो? म्हणजे अजूनपर्यंत जे राहून गेलेले दिवस आहेत ना, ते आत्ता जगायचे आहेत. मागील काळामध्ये जीवन हे आपलं अगदी व्यस्त होतं, म्हणजे एक शेड्यूल बिझी होतं आणि एवढं व्यस्त असल्यामुळं आजूबाजूला बघण्यास वेळ मिळत नव्हता आणि सतत बिझी. पण आता जे दिवस मिळत आहेत ना, त्याचा उपभोग घेणं गरजेचं आहे. म्हणूनच पाठीमागचे राहून गेलेले दिवस आहे ना, ते जगण्यासाठी आत्ताची वेळ खूप छान आहे. मग ही वेळ कोणासाठी चांगली आहे? कोणाचं शेड्यूल बिझी होतं, कोणाचे दिवस राहून गेले, कोणाला आजूबाजूला बघण्याला वेळ नव्हता? तर जी माणसं सर्व्हिस करत होती, नोकरी करत होती आणि त्यामुळं त्यांचं शेड्यूल अगदी बिझी असायचं, त्यांना त्यांच्या काट्याप्रमाणेच जगावं लागायचं. पण आता रिटायरमेंट नंतरचं जे आयुष्य आहे ना, ते अगदी भरभरून जगायचं आहे. म्हणजे जे आता रिटायर झालेले आहेत, पन्नास पंचावन्न वर्षापूर्वीचं आयुष्य सगळं अगदी बिझी असं गेलं. पण आत्ता जे वेळ मिळतो आहे ना, त्याचा सदुपयोग करायचा आहे. कोणासाठी? स्वतःसाठी करायचा आहे. प्रथम राहून गेलेलं आयुष्य भरभरून जगायचं आहे आणि भरभरून जगत असतानाच काय करायचं आहे? स्वतःसाठी जगायचं आहे. पण स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी सुद्धा जगणं गरजेचं आहे. पहिलं प्राधान्य आपण आता स्वतःला द्यायचं आहे, कारण आजपर्यंत अजूनपर्यंत रिटायर होईपर्यंत पंचावन्न वर्ष केवळ समाजसेवाच झालेली आहे. आपण दुसऱ्यासाठी काम करत होतो, स्वतःसाठी वेळ दिला का? नाही दिला.
मग कुटुंब असेल, घरदार असेल, सगळ्या नातेवाईक असेल, आपली नोकरी असेल, मित्रमंडळी असेल, या सगळ्यांना आपण वेळ दिलेला आहे. पण स्वतःसाठी आपण कधी वेळ दिलाच नाही. तर आता जो वेळ मिळणार आहे, खास करून या लोकांसाठी मी सांगू इच्छिते, जी माणसं आता रिटायर झालेली आहेत. मग रिटायरमेंट नंतरचं काय असतं, हे आयुष्य म्हणजे एक पोकळी असते. कारण रिटायर झाल्यानंतर एकदम अचानक एक पोकळी तयार होत असते. का असं होते? कारण आजपर्यंत आयुष्य हे बिझी होतं, जीवन सगळं सगळं अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणे सगळं ठरलेलं होतं, घड्याळाच्या काठ्यावर सगळं चालणं होतं. पण आता रिटायर झालेलं आहे म्हटल्यानंतर मग ही पोकळी कशी भरून काढायची? राहून गेलेले दिवस आता आपण जगायचे. म्हणजे काय होणार आहे? एकटेपणा, मोकळेपणा, ती पोकळी जाणवणार नाही. त्याच्यासाठी म्हणजे हे दिवस खूप चांगले आहेत जगण्यासाठी. त्याच्यामुळं हे आयुष्य भरभरून तुम्ही जगा, स्वतःसाठी तुम्ही वेळ द्या, काही समाजकार्य करा. एवढंच नव्हे तर आता ठराविक वयानंतर काय होतं, रिकामा वेळ असतो, विशेष करून स्त्रिया मग गॉसिप करतात. मग एखाद्या गॉसिप करणं म्हणजे विरुद्ध बोलणं. मग विरुद्ध न बोलता किंवा एकमेकाच्या संदर्भात न बोलता तर आपण काय बोलायचं आहे, आपले अनुभव तुम्ही शेअर करा. काहींचे अनुभव खूप चांगले असतात पहा, ते अनुभव एकमेकांचे ऐका तुम्ही, आणि अनुभव ऐकल्यानं बरंच काही शिकता येईल तुम्हाला. पहा, बरंच काही बऱ्याच लोकांच्याकडे शिकण्यासारखं असतं, ते नवीन नवीन शिक्षण तुम्ही घ्या. कुणाला गाण्याचं वेड असतं, कुणाला लिखाणाचं वेड असतं, कुणाला कविताचं वेड असतं, तर ते कसे करतात कविता, म्हणजे हे ज्ञान तुम्ही घ्या आणि ते तुम्ही शिका. साहित्याचं दालन तर मोठ्या प्रमाणात आता उपलब्ध आहेच ना, मग त्याचा उपभोग घ्या तुम्ही. ती पुस्तकं आणा, नवीन नवीन पुस्तकं आणा, नवीन नवीन पुस्तकं वाचा तुम्ही, तुमच्या ज्ञानात भर पडेल. आणि तुमचं जे ज्ञान आहे ना ते वाया घालवू नका. तुमच्या ज्ञानाचा इतर चार माणसांना उपयोग होऊ दे. म्हणजे उठसूट सगळ्यांना सल्ला द्या असं म्हणत नाही आहे, तर तुमच्याकडं जे ज्ञान आहे त्याच्यातून थोडीफार समाज जागृती जर करता येत असेल तर अवश्य करा. म्हणजे त्या ज्ञानाचा योग्य वापर होईल, कारण तुम्ही सुशिक्षित आहात आणि त्याच्यामुळं आपलं ज्ञान असं वाया घालवू द्यायचं नाही आहे. एवढा अनुभव इतक्या वर्षाचा, तो अनुभव एकमेकाशी तुम्ही शेअर करा, दुसऱ्याचे अनुभव तुम्ही समजून घ्या, तुमच्या ज्ञानात अजून तुमच्या भर पडेल. म्हणजे अशा पद्धतीनं तुमचं व्यक्तिमत्व तुम्ही खुलवत राहा, स्वतःचं व्यक्तिमत्व. पहा, जिथं गरज आहे ना तिथं मदतीला जावा.
ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांना मदत करा. एखाद्याच्या डोळ्यातील अश्रू पुसता येत असतील तर ते अश्रू तुम्ही पुसा. म्हणजे काय, अश्रू पुसा म्हणजे एक समाजकार्यच आहे ना ते पण, ते तुम्ही करा. म्हणजे एखाद्याला तुमच्या सल्ल्यानं, तुमच्या उपदेशानं किंवा तुमच्या सहानुभूतीनं जर आधार मिळणार असेल ना तर तो आधार द्या तुम्ही. आधाराचे हात तुम्ही पुढे करा. तुम्ही थकलेले नाही आहात, फक्त रिटायर झालेला आहात. आयुष्य अजून तुम्हाला भरपूर जगायचं आहे आणि त्याच्यामुळं तुम्ही स्वतः आनंद घ्या आणि दुसऱ्यालासुद्धा आनंद द्या. जे नातेवाईक होते आजपर्यंत तुमच्यापासून दुरावले गेले होते त्यांना तुम्ही जवळ करा. त्या नातेवाईकांशी बोला, त्यांच्याशी संवाद साधा. तुम्हाला वेळ मिळतो आहे तर फोनवरनं त्या नातेवाईकांशी संवाद साधा. जर तुम्हाला तिथंपर्यंत जाणं शक्य नसेल तर ते नातेवाईक जोडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. म्हणजे अशा पद्धतीनं रिटायरमेंट नंतरचं जे वय आहे ना ते कसं घालवायचं, ती एक पोकळी निर्माण झालेली असते. तर ती पोकळी जी आहे ते राहून गेलेलं आयुष्य आपण जगायचं आहे. राहून गेलेले जे दिवस आहेत ते जगायचे आहेत. काही तुमचे छंद होते, तुम्हाला छंद तुम्हाला जोपासता आले नाहीत, पण ते छंद तुम्ही आता जोपासा. आता तुम्हाला वेळ आहे ना. कारण छंद किंवा शिकण्याला काही वय लागत नाही, कोणत्याही वयात ते शिकता येतं. वय शिकण्यासाठी वय नसतं, कोणत्याही वयामध्ये तुम्ही ते ज्ञान घेऊ शकता. एखाद्याला जर संस्कृत शिकायची आवड असेल, ग्रंथ वाचण्याची आवड असेल, संस्कृत येत नसेल, ते क्लास तुम्ही शिका. यूट्यूबच्या माध्यमातून ते क्लास जॉईन करा, ते शिकण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अशा नवनवीन कला तुम्ही हस्तगत करा. खरं म्हणजे आत्ताचं आयुष्य इथून पुढे तुमचं जास्त व्यस्त असणार आहे. स्वतःसाठी व्यायाम करा, स्वतःसाठी सकाळी मोकळ्या हवेत चालायला जा. तिथं काही मित्रमंडळी असतील त्यांच्याशी गप्पा मारा, ज्यांच्याशी तुमचे विचार पटतात त्यांच्याशी विचारांची देवाणघेवाण करा. उणं दुणं कोणाचं काढू नका, गॉसिप कोणतंही करू नका. तर अशा पद्धतीनं सकारात्मक आयुष्य पुढे जगा, नकारात्मक नको. एखाद्याला गाण्याचा छंद असतो पहा, कारण वेळच भेटला नाही गाण्याला, मग कॅराओके जे असतं ना त्याच्यावर गाणं गा. सुंदर गाणं गाऊन त्याचा आनंद तुम्ही घ्या. काहीच नाही जमलं तर आता फेसबुक आहे, त्याच्यावर रील्स तुम्ही तुमचे स्वतःचे तयार करा, ते रील्स टाका, ते तुम्ही पहा, इतरांनाही तुमचं ज्ञान द्या. काही मोटिवेशनपर आधारित काही ज्ञान देता येत असेल ते द्या, मोटिवेशन करा एखाद्याचं. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या ज्ञानाचा योग्य वापर करा. ज्ञानाचा वापर योग्य करा, हे महत्त्वाचं आहे. योग्य वापर करणं, अयोग्य नाही. ज्ञानसुद्धा योग्यरित्या वापरणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं आयुष्य तुम्ही तुमचं अगदी भरभरून जगा.
म्हणजे ठराविक वयानंतर दुखणी खुपणी लागतात ना, तिकडे मग लक्ष जाणार नाही, कारण तुम्ही व्यस्त असाल, तुमच्या छंदात तुम्ही बिझी असाल. कोणी जर सल्ला विचारायला आला तर अवश्य त्याला सल्ला द्या. वेळ काळ याचं कोणतं आता बंधन ठेवू नका. तुमचं खाणं पिणं जे काय पथ्य असेल ते अवश्य पाळा, पण या गोष्टीसुद्धा आता लक्षात ठेवा. आता तुम्ही बिझी नाही आहेत, आता तुम्ही घड्याळाच्या काट्यावर नाही आहेत, तुमचे घड्याळाचे काटे आता मुक्त झालेले आहेत. त्याच्यामुळे मुक्तपणे तुम्ही तुमचं आयुष्य जगा. एखाद्या फुलपाखरासारखं आयुष्य जगायचं आहे आता. स्वच्छंदी फुलपाखरू तुम्ही झालेला आहात आणि अगदी फुलपाखरासारखं आयुष्य जगा तुम्ही, कारण तुम्ही आता निवांत आहात. मुलंही तुमची मोठी झालेली असतील, काही मुलं बाहेर तुमची असतील, सर्व्हिसला असतील, जॉबला असेल, नोकरी करत असेल वगैरे वगैरे काही असेल. त्यांना आवश्यक असेल तर सल्ला द्या, नको असेल तर शांत बसा. त्यांना गरज असेल तर अवश्य त्यांच्या मदतीला जा. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं आयुष्य सुंदररित्या जगा आणि त्या आयुष्याला अधिक अधिक तुम्ही सुंदर करा. तुमचे छंद आहे ना, त्या छंदाचे झालर तुम्ही तुमच्या आयुष्याला इतकी सुंदर लावा की ते तुमचं आयुष्य आणखी दिमाखदार होऊ दे, सुंदर असं होऊ दे, आयुष्याला एक बहर येऊ दे आणि मग तुमचं आयुष्य खऱ्या अर्थानं खुलून येईल. आणि हे सगळं तुमच्याच हातात आहे. कसं जगायचं हे तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. तुमच्या जीवनाचा जो काही आनंद तुम्ही घेणार आहात, एवढा आनंद घ्या की त्याचा सुगंध अगदी दूरवर पसरू दे. त्या सुगंधाने सगळ्यांनाच तुम्ही अगदी सुगंधित करा. चला, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा आणि विचार कसे वाटले हे अवश्य सांगा. कमेंट करायला विसरू नका. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा आणि हो, उद्या आपण काही नवीन विचार घेऊन येत आहे. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.